शिंदेंचा दरेगावातील मुक्काम वाढलाय. शिंदे 5 दिवसांपासून दरेगावामध्ये मुक्कामी आहेत. Eknath Shinde पुन्हा नाराज असल्याची चर्चा रंगते आहे. जेव्हा जेव्हा शिंदे हे नाराज असतात तेव्हा तेव्हा ते दरेगावात मुक्कामी जातात असं बोललं जातं. त्यामुळे आत्ताही त्यांचा मुक्काम त्या ठिकाणी असल्यामुळे ते पुन्हा नाराज असल्याची चर्चा रंगू लागलेली आहे. यामध्ये कितपत तथ्य आहे पाहावं लागेल. मात्र गेल्या 5 दिवसांपासून Eknath Shinde हे दरेगावामध्ये आहेत. त्यांचा दरेगावामधला मुक्काम वाढलाय. शिंदे हे 5 दिवसांपासून दरेगावामध्ये मुक्कामी आहेत. ते पुन्हा कधी कामावरती रुजू होणार आहेत, पुन्हा कधी जनतेच्या सेवेत रुजू होणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दरम्यान Eknath Shinde पुन्हा नाराज असल्याची चर्चा रंगू लागली आहे.
विरोधक लगेच बोंबाबोंब करायला सुरुवात करतात की शिंदे साहेब हे नाराज आहेत, आपल्या गावी जाऊन बसले. तर मला विरोधकांना एकच सांगायचं आहे की शिंदे साहेब हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत वाढलेले निधड्या छातीचे वाघ आहेत आणि वाघ हा कधीही रुसून गावी जाऊन बसत नसतो, तर तो आपल्या शत्रूंवरती तुटून पडत असतो. त्याप्रमाणेच शिंदे साहेब सुद्धा तुम्हाला तुमच्या या डरपोकगिरीबद्दल तुटून पडताना लवकरच दिसतील.